सेलू शहरातून जाणाऱ्या देवगाव फाटा इंजेगाव या राष्ट्रीय महामार्ग 548 बीचे अत्यंत संथ गतीने काम होत असून कामाच्या ठिकाणी दर्शक फलक देखील न लावण्यात आल्यामुळे अपघात देखील होत आहेत. गुरुवार 11 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता या होत असलेल्या कामाची पाहणी करण्यासाठी आलेल्या राष्ट्रीय महामार्ग जालना येथील अभियंता कामेकर यांची भेट घेऊन त्यांना कामासंबंधी चौकशी करत संथ गतीने होत असलेले काम तात्काळ पूर्ण करावे, तसेच कामाच्या ठिकाणी दर्शक फलक लावून अपघाताचे प्रमाण टाळावे यासाठी जयसिंग शेळके यांनी त्यांच्याशी संवाद साधत मागणी केली. यामध्ये तात्काळ बदल न झाल्यास आंदोलन करून रस्त्याचे काम बंद करण्यात येईल असा इशारा देखील संबंधितांना देण्यात आला. सेलू शहरात रायगड कॉर्नर ते जिंतूर नाका या परिसरात काम सुरू आहे. चालू असलेल्या राष्ट्रीय महामार्ग 548 बीचे हे काम अत्यंत संथ गतीने होत आहे, तसेच कोणतेही नियम न पाळता होत आहे. त्यामुळे रोज अपघाताचे प्रमाण वाढले, तसेच या परिसरातून वाहनधारक व पादचारी जाणारे त्रस्त झाले आहेत. त्या अनुषंगाने गुरुवार रोजी राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता कामेकर साहेब हे रस्त्याचे काम पाहायला आले असता त्यांची भेट घेऊन होत असलेल्या संथ कामाची तक्रार करण्यात आली. तसेच काम चालू असताना दिशादर्शक फलक, डायव्हर्शन बोर्ड लावावे लागतात, हे या गुत्तेदाराने लावलेले नाहीत, त्यामुळे अपघात होत आहेत. वाहनधारक व पादचाऱ्यांची ट्रॅफिक जाममुळे तासनतास एकाच ठिकाणी अडकल्याने त्रस्त झाले आहेत. याची माहिती नॅशनल हायवे इंजिनियर कामेकर यांना यावेळी देण्यात आली. तात्काळ कामाच्या ठिकाणी सूचना फलक व काम लवकरात लवकर करण्यात यावे. उगाच सेलूकरांचा संयमाचा अंत पाहू नये, नसता हे काम बंद करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी जयसिंग शेळके, दत्तात्रय सोळंके सह सेलूकर उपस्थित होते.